नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, 11 सप्टेंबर 2025. लिलाव सकाळचा आहे मित्रांनो. आवक झालेली तीन हारी. वार गुरुवार. चला तर मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. मित्रांनो, नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला डेली बाजारभाव अपडेट माहिती होतील. का भाव गेला दादा? भाव काय झाले? भाव?
240.
240. ओके, 240 रुपये गेले मित्रांनो. चोपडा कांदा आहे, रिक्षामधला माल आहे. डागी क्वालिटी बघू शकता. 50-55 साईज आहे. 235 रुपये. ओके, 235 रुपये गेले मित्रांनो. चोपडा कांदा आहे, डागी क्वालिटी बघू शकता चोपड्याची. 45 ते 55 पर्यंत साईज आहे.
238.
हा, 238. ओके, 238 रुपये गेले मित्रांनो. चोपडा कांदा आहे, डागी क्वालिटी बघू शकता चोपड्याची. 45-55 साईज, चोपडा कांदा आहे, बघू शकता माल. भाव काय गेले?
216, चोपडे.
216, चोपडा कांदा. ओके, भाव काय गेले? 800 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. 800 रुपये गेलेला आहे. 50 ते 60 पर्यंत साईज आहे. 800 रुपये. ट्रॅक्टरमधली गोल्टी मित्रांनो, गोल्टी बघू शकता. कलरमध्ये गोल्टी. काय भाव झाली गोल्टी? 700 रुपये. ओके, 700 रुपये गेलेली गोल्टी. कलरमध्ये बिस्किट कलर आहे, क्वालिटी बघू शकता. हां, 1070 रुपये. ओके, 1070 रुपये गेलेले. 55-60 साईज आहे, 1070 रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. कलर आहे डबल पत्तीमध्ये, बघू शकता माल. 45 ते 65 पर्यंत size. काय भाव झाली ही? भाव का गेला दादा? 1070. ओके, भावपट्टी द्या ना. 1068 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. 1068 रुपये. आवरेज माल मित्रांनो, आवरेज माल, क्वालिटी बघू शकता. 45-55 साईज. रिक्षामधला माल, छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, बघू शकता माल. काका, कांदे का भाव गेले?
हा.
871.
871, ओके. 871 रुपये गेलेले. रिक्षामधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. रिक्षामधला आहे. 55 ते 65 पर्यंत साईज आहे. काय भाव झाली? 899, ओके. 899 रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. कलर आहे, रिक्षामधला माल आहे. 45 ते 55 पर्यंत साईज आहे. साईज आहे 55 पर्यंत. काय भाव झाली? हा, 1100 रुपये. ओके, 1100 रुपये गेलेले आहे. हे दादा कुठं झाले? 925 रुपये, भग्गाव. ओके, मनोज भाऊ भग्गाव नाही दादा. 925 रुपये गेलेलं आहे. बिस्किट कलर मित्रांनो, ॲव्हरेजमध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. रिक्षामधला माल आहे. 45-55 साईज आहे, डबल पत्तीमध्ये. 975, ओके. 975 रुपये गेलेले आहे मित्रांनो. 975 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 55 ते 65 पर्यंत साईज. 975 ना? कुठला कांदा दादा? नांदूर, ढोक नांदूर. ओके, नाव काय म्हटले? गाडे पाटील आहे. ओके, बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. 975 गेला मित्रांनो, बघू शकता. 975. भाव काय गेले?
कांदे गेले 971 रुपये.
971 रुपये गेले दादाचे कांदे. रिक्षा मधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये 45-55 साईज मित्रांनो.
काय लय जिरली न काय काय.
बघू शकता. 950, 950 ना? बरं, ओके. 950 रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. ॲव्हरेज माल आहे. 950 रुपये. 45, 55 ते 60 पर्यंत साईज.
बाजार वाढते मग वाट.
ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. 45-55 पर्यंत साईज आहे. क्वालिटी बघू शकता.
शिंगरे पाटील.
राम राम.
राम राम.
भाव काय झाले?
801 रुपये गेला.
801 रुपये.
2000चा कांदा 800 गेला आहे का?
800.
भाव नाही, काही नाही, काय करू शकतो?
गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. गोल्टी मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. काय भाव झाले? हा, 792. ओके, 792 रुपये गेलेले, बघू शकता. 792 रुपये. मस्की विरगाव. ओके. 915, 915. ओके, 915 रुपये गेले मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. 915 रुपये गेलेलं आहे.
55 ते 60 पर्यंत साईज आहे. 915 आवरेज माल आहे, बघू शकता माल. 45-55 पर्यंत साईज आहे. काय भाव झाले?
961.
961. ओके. कुठला कांदा कुठला आहे? मस्की विरगाव. नाव काय म्हटले?
विठ्ठल माधव साबळे.
सावळे पाटील आहेत. ओके. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे का? ठीक आहे. 961. ओके. 961 रुपये गेले. 700 रुपये. भावपट्टी द्या ना. ट्रॅक्टरमधली गोल्टी मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टरमधली 700 रुपये गेलेले ना. ठीक, भावपट्टी द्या ना. फोटो घ्यायचा. 700 रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 55-60 साईज आहे, कलरमध्ये डबल पत्ती माल आहे, रिक्षामधला आहे. भाव काय झाले? हा, भाव काय गेले? 1100 रुपये गेले का? ओके, 1100 रुपये गेले. भावपट्टी द्या ना. कुठला कांदा? कोणत्या गावचा आहे कांदा? कापूस वाडगावचा आहे. ओके. बियाणं कोणतं आहे? घरच आहे का? ठीक आहे. 1080 रुपये गेलेले आहे. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. 60-65 साईज आहे, डबल पत्तीमध्ये कलर आहे. काय भाव झाली आपले? हां, 1027. ओके, 1027 रुपये गेलेले आहे. बघू शकता, 1027 रुपये. कलरमध्ये 60-65 साईज आहे, बघू शकता मला. रिक्षामधला भाव काय झाले?
हा, काय झालं?
काय भाव झाले?
काय झालं? 966 रुपये.
966. ओके, 966 रुपये. डबल पत्तीमध्ये मित्रांनो चमक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता मालाची. 65, 60-65 साईज आहे. भाव काय झाला रे? 1099 रुपये गेलेले. 1099. आवरेज माल आहे मित्रांनो, 45 ते 60 पर्यंत साईज आहे. आवरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव झाली? 890. ओके, 890 रुपये गेलेले आहे. ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टरमधला आवरेज माल आहे. 65-70 साईज आहे, सॉरी 60-65 साईज आहे. काय बदल दादा हे आपले? 965. ओके, 965 गेलेले मित्रांनो, बघू शकता.
1200 रुपये.
भावपट्टी आहे ना?
मग 1196 रुपये.
1196 रुपये. असं ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो बघू शकता. 1196. ओके, 1196 रुपये बघू शकता. आवरेज माल मित्रांनो, 65-70 साईज आहे.
1196 रुपये गेलेला आहे. कुठला आहे कांदा?
कापूस वाडगाव.
कापूस वाडगावचा आहे. नाव काय म्हटले?
शिवनाथ विठ्ठल निघ.
निघ. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे का? ठीक आहे. बरं, कसं काय माल टिकायला?
चांगला माल आहे टिकायला.
अजून माल कसं काय चाळीमध्ये?
चांगला आहे.
हां, प्रशांतचं बियाणं आहे ना?
हा, प्रशांत.
बरं, ते बियाणाच्या विषयी काय सांगाल तुम्ही? म्हणजे कसं आहे बाबा, कसं वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे, चांगलं आहे टिकवून क्षमता.
असं आहे का? ठीक आहे, धन्यवाद काका. बघू शकता मित्रांनो.
1001.
1001. ओके, 1001 रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघू शकता माल डबल पत्तीमध्ये 1001 रुपये, 65 ते 70 पर्यंत साईज आहे. आपले
665.
665 रुपये, 665 रुपये गेले. क्वालिटी बघू शकता, आवरेज माल आहे बिस्किट कलरमध्ये, 665 रुपये. ओके दादा. रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, 45-55 पर्यंत साईज आहे डबल पत्तीमध्ये. आजी भाऊ, भाव काय गेले आज?
952.
952 रुपये. ओके, 952 रुपये गेलेले. आवरेज माल मित्रांनो, रिक्षा मालला बिस्किट कलर आहे. क्वालिटी बघू शकता, 45-55 50 साईज आहे. काय भाव झाली?
858.
858. ओके, 858 रुपये गेलेले. बघू शकता कलरमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. किती? 1051 का?
हा, 1051.
ओके, 1051 रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता मालाची, 50-55 साईज कलरमध्ये, 1051. पण तुम्हाला छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, 45-55 पर्यंत साईज आहे. काय भाव झाली?
999.
999. ओके, आवरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची, डबल पत्तीमध्ये 65 ते 60 ते 65 साईज आहे. 950. ओके, 950 रुपये गेलेले. आवरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 45 ते 65 पर्यंत साईज आहे. छोटा हत्तीमधला माल आहे मित्रांनो. भाव काय झाला दादा हे?
900 रुपये.
900 रुपये गेले. कुठला कांदा दादा? बग्गावचा. नाव काय म्हटले? कदम पाटील आहेत. ओके, बघू शकता माल, रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये 65-70 साईज आहे. बघू शकता माल. भाव का झाले?
1158 गेले भाऊ.
1158 रुपये.
1158.
ओके, 1158 रुपये गेले. भावपट्टी द्या ना.
रुपये 1700 रुपये जात होते.
पहिले त्यावेळेस तीजी होती. 1158 रुपये गेलेले. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर आहे. 50 ते 60 पर्यंत साईज आहे. भाव काय झाले? 1108 रुपये. ओके, 1108 रुपये गेलेले आहे. बघू शकता मला, 1108 रुपये. भावपट्टी द्या ना. 1108 रुपये. सुपर क्वालिटीचा माल आहे. क्वालिटी बघू शकता. चमक आहे मालाला. 45 ते 60 पर्यंत साईज आहे. 1100 किती झाले? 1100च गेले ना? ओके, 1100 रुपये गेलेले. मधला माल मित्रांनो, पिकअप मधला कलर एक साईज माल मित्रांनो, बघू शकता. एक साईज आहे. काय भाव झाली? 881 रुपये गेलेले. बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला आहे. 45 ते 60 पर्यंत साईज आहे. काका, कांदे का भाव झाले? 1108 रुपये. ओके, 1108 रुपये गेलेले आहे. ट्रॅक्टर मधला माल. कुठला कांदा कुठला आहे? वैजापूरचा आहे. नाव काय म्हटलं?
विजय नाईक.
नाईकवाडी पाटील आहे. ओके, बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? ठीक आहे. भावपट्टी द्या ना. 1108 रुपये.
34, 35, 36, 34, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 9, 8, 9, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 88, 90, 81, 82, 85, 86, 88, 88, 990, 91, 91, 1, 2, 9, 91, 1 रुपया.
आता माल मित्रांनो, डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. 45 ते 55 60 पर्यंत साईज आहे. बघू शकता माल. भाव का झाले? 840 रुपये. ओके, 840 रुपये गेलेला आहे. भावपट्टी द्या ना.
गेलं मला.
840 रुपये.